नवरात्रात देवी दुर्गेच्या नऊ रूपांना विशेष महत्त्व आहे. दुर्गा देवीच्या नऊ रूपांमुळे तिला नवदुर्गा असेही म्हटले जाते. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवीचा उत्सव. शक्तीची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते. म्हणूनच आश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी म्हणजेच नवरात्र विशेष ठरतो. नवरात्रीतील आजचा चौथा दिवस कुष्मांडा देवीला समर्पित आहे. तर या कुष्मांडा देवीचे महत्त्व काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेली कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये धारण केले आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. या देवीबद्दल अशी मान्यता आहे की आपल्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा असे म्हटले जाते. संस्कृतमध्ये कुष्मांडाला कुम्मड असे देखील म्हणतात. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. या दिवशी साधकाचे मन अनाहत चक्रात स्थिर झालेले असते. या दिवशी अत्यंत पवित्र आणि अचंचल मनाने कुष्मांडा देवीला समोर ठेवून पूजा उपासना केली पाहिजे. सृष्टीचे अस्तित्व नव्हते तेव्हा या देवीनेच आपल्या स्मितहास्याने ब्रह्मांडाची रचना केली होती. म्हणूनच ती सृष्टीची आदिशक्ती आहे. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात असून तेथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. तिचे शरीर सूर्याप्रमाणे दैदिप्यमान असून तिचे तेज आणि प्रकाशामुळे 10 दिशा उजळून निघतात. ब्रह्मांडात असलेल्या सर्व वस्तू आणि प्राण्यांमधील तेज केवळ या देवीच्या कृपेमुळेच आहे. देवीच्या 8 भुजा असल्यामुळे ही देवी अष्टभुजा या नावाने देखील प्रसिद्ध आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्य वाढ होते. या देवीला प्रसन्न करण्यासाठी फार काही करावे लागत नाही. मनुष्य देवीला पूर्णपणे शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांडांची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करते. त्याला सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे. या दिवशी या देवीचा मंत्र जप शक्य होईल तेवढा जास्त वेळा करावा. तो मंत्र याप्रमाणे: या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जय मा कुष्मांडा देवी.